લોકસભેલા કે સગા વહે સન્માન વ્યાસિત અને હજારો સંખ્યેના મિકાને व्यवसाय सगळी बंद होईल ही जवळ शेवटची सभा आहे पाच वाजल्यापासून पाच नाही त्याच्यावर बंद होईल आणि दोन दिवसांनी आपल्याला मसाचा निर्णय घ्यायचा आहे 그길 탔다라 제니야 아이셔베 제니야 아이셔베 제니야 아이셔베 제니야 아이셔베 야 바카츠 요 칸치 세와끼리 야 바카츠 요 칸치 세와끼리 쟨치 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 તે વતન લાભ અને ઓછા મસાની દેશા લોકસભા કેવા સતિનિધિ ત્યાં ફાળખા કઈ લા મકલે કે લોકસભા એ તરુ માણસા કસં ફાળતાવતા તીક कोणीतरी वेळी दाईन हात व्हायचा मला मोठी गमत वाटते की अशा सारखा लोक कसा करतात लोकशाहीमध्ये काम करण्याची हिंमत कर्तृत्व आणि समाजाची बांधील या गोष्टी असल्याच्या नंतर वय कधी आरोप होते उदाहरण सांगायचं झालं माझ्या वयाच्या सव्वीसा वर्षी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेलो सव्वीस वर्षामध्ये एकोणतीस वर्षामध्ये मंत्रिमंडळाचा मंत्री झालो आणि सदोतीसा वर्षी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो तू कवय काय अजून आले आणि इथं घराची पार्श्वभूमी आहे इथे आल्याच्या नंतर मी सहजच विचार करत होतो की एकेकाळी माझ्या राजकारणातल्या सुरुवातीच्या काळामध्ये मी कधी कधी आखूनला येत असे माझे मोठे भाऊ अफाचा भावार शंकरराव मोहितांच्या बरोबर कार्यकारी संचालक म्हणून काम करत होते आणि त्या दोघांचे एक वेगळे नाते संबंध होते आणि दोघांच्या डोक्यामध्ये एकच विचार असायचा की या सगळ्या फैसाचा विकास कसा करायचा आणि शंकररावजीने आयुष्यभर हे काम केलं अनेक प्रश्न होते त्या काळात दुष्काळ असायचा पाण्याचा प्रश्न नसायचा आणखीन काही गोष्टी जोर व्हावेत अशा प्रकारची त्यांची अपेक्षा असायची कारखाना उत्तम चालला पाहिजे त्याबद्दल त्यांची भावना असायची सतत साथ एकच गोष्ट डोक्यामध्ये विकास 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 लागाचा विकास आणि लोकांच्या संसारामध्ये मुझे। कसा बदल करता येईल हेच काम त्यांनी उभ्या आयुष्यभर केलं मला असंच आहे की हे उजणीचं धरण आहे त्या धरणाच्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले होते त्या काळात आणि त्याच्यामध्ये शर्करामुळे त्यांचा वाटा उसा होता आणि त्याच्या वाटलं कारण हे होतं की मुझे मुझे या भागाच्या शेतीला पाणी मिळावणे मासियाचा थोडा भाग शोधा आकळीचा भाग शोधा माळी न्याचा भाग सुरला तर या सगळ्या भागात तुम्ही मंडळ मंगळवेधादा अंडास तालुक्यात जा त्याला एकच भीक असायचं आणि ते म्हणजे ज्वारी ज्वाळी मंगळवेळेची ज्वारी ही प्रसिद्ध असायची आणि ज्यावेळेस हे धरण या ठिकाणी बांधलं त्या धरणाच्या उद्घटनाला त्यावेळे देशाचे ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण हे आले होते त्या कार्यक्रमाला मी हजर होतो कार्यकर्ता म्हणून आणि चव्हाण साहेबांनी भाषण केलं ते भाषण माझ्या लक्षात कायमचं आहे भाषण काय केलं की धैरण बांधले इथं त्याच्या आधी ते वाणी चंद्रभागेतनं जायचं पर्यंत महाराष्ट्राच्या काना कोश्यातनं वारकरी शितायचा स्नान करायचं आणि फांडुरंगाचं दर्शन करायचं सर्वांसांनी भाषण केलं की फांडुरंगा ही तुझी नदी आम्ही या ठिकाणी आजवली तू आजवली आमच्या राग धरणार नाही आम्हाला खात्री आहे तर आम्हाला इथे तुझं फानी आजवायचे तुझी चंद्रभाडा आजवायचे उजनीच्या धरणात आम्ही ती आजवणार कावे काढणार आणि या भागाची जेवढी शेती आहे त्यांच्या सेवनाला पाणी देणार तुझं असं वाटेल की हे धरण आम्ही बांधलं तुझी नदी आम्ही अडवली त्यावेळेस तुझं दर्शन आम्हाला कसं व्हायचं तुम्ही काही चिंता करू नका आम्हाला तुझं दर्शन होईल आणि हे फांडवांना या भागामध्ये जी ज्वारीची फिकं घेतली जाते त्याचं वार त्याचं कधीच हे महाराज असेल आणि त्या कंसाच्या ज्वाजीच्या दाण्यामध्ये माझ्या भाऊबंधांना शेतकऱ्यांना तुझं दर्शन त्या ठिकाणी येईल हे उदाहरण त्यांनी त्या ठिकाणी <laughs> दिलं होतं आज मला तीन चार दुसऱ्या गोष्टीचे वाटते मी अनेकदा प्रवास करतो कधी सोलापुरला जातो कधी हेलिकॉप्टरला जात असतो आणि खाली उजली जाई किंवा जुन्या गोष्टी आसवतात आणि उजनीकडे माझी नजर दिली तर माझी झोप खराब होती काय ते फानी काय ते त्याच्यामध्ये काय भरलं काय म्हणतात तर वरलं ते वाहून येतं सगळं त्या एक दोनदा त्या उजनीचं प्रत्यक्ष फानी कसं आहे हे बघायला मी माझ्या ड्रायव्हरला सगळीचं गाडी घाल बाजूला आणि बघितलं हातामध्ये थोडं पाणी घेतले त्याचा वास काय येत होता पिणं शक्यच नाही अतिशय गरीबचं पाणी आणि असं शिक्षण या ठिकाणी होत असताना एक राज्यकर्षे एका खालचे असे होते की त्या पाण्याने त्यांचं घरदार शेती समृद्ध केली आणि आज वेगवेगळ्या रोगांना निमंत्रण दासाला निमंत्रण पर्यावरणावर निमंत्रण या सगळ्या गोष्टी आजच्या असतात आता अत्यंतचं महत्त्वाचं कारण लोकांच्या हिताच्यासाठी सत्ता वापरायची असते आणि त्या सत्तेनं परिसर बदलायचा असतो याची आठवण आजच्या सरकारला आजच्या राज्यकर्त्यांना यत्ती लागली जाईल त्यांनी संस्था काढल्या कारखानदारी फुलं नेली त्याची शिवगंगा दुधाचा तर व्हायचा नाव आहे सगळं रस्त्याने जाताना मुंबई मुंबईपर्यंत इथलं दूध असं हे दिसतंय त्या दुधाने शेतकऱ्याला जोर धंदा दिला शेती सुधारण्याला मदत झाली उष्पन्नाचं साधन झालं अशा अनेक गोष्टीच्या त्या काळातल्या नेतृत्वांनी तयार केल्या आणि भागाचा चेहरा हा त्या ठिकाणी बदललेला आहे आज या सगळ्या विधायक गोष्टीकडं राज्यकर्त्यांचं येत्यांची अडचण आहे प्रधानमंत्री चाले मा चाले म्हणतं एक वेळ आहे की आपण जो लो काही लोक निवडणुका लढवतोय त्यामुळं देशाच्या प्रधानमंत्र्यांना मासेड तालुका असो सोलापूर जिल्हा असो पुणे जिल्हा असो हे सगळे जिल्हे समजायला लागले आम्ही ऐकाचं होईल की कधीतरी वर्षातनं दहा वर्षातनं नेहरूंची एखादी सभा ही सोलापूरला असायची आता प्रधानमंत्री येत आहेत हा प्रधानमंत्री आम्ही समजत होतो हा देशाचा प्रधानमंत्री असतो पण आम्ही व्यक्त झाली दही निवडणुकीला फॉर्म भरायचा निकाल घेतल्याच्या नंतर हे देशाचे प्रधानमंत्री आमच्याकडे आठवडा मंत्री आहे जर आठवडा असं येणारच म्हणून कळलं एका अधिकाऱ्याने सांगितलं आम्ही गर्वलीत आहोत का तर प्रधानमंत्र्यांची आणखी एक चक्करित आहे या बाबा आमची त्यांना विनंती एकच आहे की तुम्ही हेलिकॉप्टरने येऊ नका तुम्ही विमानाने येऊ नका तुम्ही तुमची गाडी घेऊन या आमचे रस्ते नीट होते ते रस्ते सजाव्या त्याचा उप त्या ठिकाणी होईल आज हे मुख्यमंत्री प्रधानमंत्री करतात काय काय त्यांनी केलं दुसऱ्या देशाचा प्रधानमंत्री हा सगळं देशाचा असतो देशाच्या हिताचा विचार करत होतो आम्ही लोकांनी मी केंद्र सरकारमध्ये दहा वर्ष काम केले त्याच्या आधी मी केंद्र सरकारमध्ये संरक्षण खात्याचं काम करत होतो माझ्या आधी यशवंतराव चव्हाण संरक्षण खात्याचे मंत्री होते आम्ही लोकांनी काय केलं आम्ही लोकांनी संरक्षण खात्याचे कारखाने का काढले पण एखाद्या महाराष्ट्रात काढले नाही ते सवन देशाच्या अनेक राज्यात आले तिथल्या सर्व मुलांना हाताला काम दिलं आणि विकेंदी स्वरूपामध्ये कारखानदारी वाढेल कसली याची खबरदारी आम्ही लोकांनी घेतली आज मोदी साहेबांच्या राज्यामध्ये कुठलाही नवीन प्रकल्प निघाला की नेहमी गुजरातचा अनेक प्रकल्प एक जगाची ओठी टेलिफोनची कंपनी त्यांनी तळेगावला जागा घेतली होण्याच्या जवळ ऐंशी हजार मुलांना काम मिळणार होत सरकार बदललं आणि मोदी साहेबांच्या काळाची फॅट्री हलवली गुजरातमध्ये एक औषधाची फॅट्री रायगड जिल्ह्यामध्ये होणार होती त्या ठिकाणी दहा हजार लोकांना काम मिळणार होतं सत्ता बदलली मोदी साहेांच्या राजकीतीमध्ये औषधी कंपनी रायगडवर हलवली आणि गुजरातमध्ये गेली कुठल्याही महत्वाचं काम प्रकल्प हा इथे निघाला निघाला की यांची नजर गेली की लगेच आपल्या लक्षात येतं आता हे हलणार आणि ती कारखानदारी गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न प्रत्येक वेळेला करता गुजरात हे आमचा भाऊ आहे गुजरातचा विकास होऊ नये असं आणि म्हणत नाही पण गुजरातचा विकास होत असताना दुसऱ्या भावाच्या संबंधीचं त्याच्या घरात उभं करण्याच्या संबंधीचा घेतलेला कार्यक्रम बंद करायचा आणि तो दुसऱ्याकडे हलवायचा ही भूमिका देशाचं नेतृत्व करणाऱ्यांना सोबत नाही आणि ते काम आज मोदींच्या काळामध्ये होत आहे आणि त्यामुळं आज त्यांच्या संबंधी आज अवघड झालेले आज मी बघतो गुरुजी साहेबांचं वैशिष्ट्य आहे अस्वच्छ बोललं प्रधानमंत्री कधी खोटं वेळ नसतो साधारणचा असा समज होता आणि नाही त्या गोष्टी सांगायच्या आजीच्या वक्त्यांनी सांगितलं काही उदाहरणं दिली त्याची का आज प्रधानमंत्री कुठेही गेले की राहुल गांधी का कर आणखी कोणाटी का राहुल गांधीचा उल्लेख शहा म्हणून जा अरे ओची गमत आहे का राहुल गांधी तुमचं काय घरं वाढलं आज एक तरुण माणूस देशाच्या समाजकारणाच्यासाठी कष्ट घेऊ काढतोय कन्याकुमारी पासून काश्मीर फळे चालत गेला जाताना रशियाने जे भेटतील त्यांच्याकडून त्यांची स्थिती समजून घेतली व तो शेतकरी असो मग तो कामगार असो मग तो आदिवासी असो कारण त्याच्या डोक्यात एकच विचार आहे की हा देश प्रगतीच्या व्यवसाय कसा न्यायचा इथली गरिबी कशी घालवायची इथली वेखाजी कशी घालवायची आणि हे काम करण्याच्या उद्देशची भूमिका आंध हा तरुण करत असेल तर त्याला प्रोत्साहित करायचं सोडून सियासारखं टीकाची थी फिरी ही सातत्याने करतात आणि त्याच्या एकट्या टीका करत नाही मधून अजून जवाहरलाल नेहरूंच्या सुद्धा टीका जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या जे आयुष्याची तेरा वर्ष तुरुंगात घातली इंग्रजांच्या आणि स्वातंत्र्य मिळाव्याच्या नंतर सवन देशाचा चेहरा कसा म्हणजे यासाठी खाली अक्ष केले जगरात भारताचा नाव लोक बळजवला असे हयाच नाही त्यांना दोन पासष्ट वर्ष झाली आज कशासाठी त्यांना श्रीवास करायची आज कशासाठी त्यांना सीताची भरणी करायची आणि म्हणून आज या प्रधानमंत्र्याला मूळ प्रश्न समजत नाही आणि नको त्या गोष्टी सगळ्या जातात काही बोलतं माझी सांगितलं की आल्या बहिणींना सांगितलं की आज तुमचं संग मंगळ स्वच्छ काढून घेते अरे हे काही प्रधान कशाची भाषा आहे कोण कोणाचा मंडळ सत्राला एवढंच नाही तर त्यांनी सांगितलं की तुमच्या घरात सोनं ते सुद्धा हे काढून घेतील काय बोलायचं प्रधानमंत्री सारखा माणूस असा बोलतो नाही त्या गोष्टी सांगायच्या आणि आज लोकांच्या वजे संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा न्यायालय सत्ता ही लोकांच्यासाठी वापरणं ही जबाबदारी आहे ही सत्ता वापरतात कशी त्यांच्या विचाराशी कोणी सम सहमत होत नाही त्याच्या खत्रेवर एक दोन संस्था खाल्ली एकेचं नाव ई डी दुसरीचं नाव सी बी आय आणि तिसरीचं नाव सी आय जी आज या सगळ्या संस्था त्यांच्या मनाच्या विविध कौलभूमी घेत घेत असेल तर त्यांच्या विविध कारवाई करण्याच्या मदतीचा वापर आज या संस्थेच्या माध्यमातून होतं अनेकांच्या खचरेवर आज प्रधानमंत्र्यांनी सांगितले की एकंदर खचरे जे आहे ते फक्त तीन टक्के राजकीय नेत्यांच्या वेळे और तीन टक्के उल्लेख आहे त्यामुळे हजार केसेस भरल्या तर हजार हजारमध्ये तीन टक्के म्हणजे तीस झाली म्हणजे तीस नेते लोक जे कोणी खासदार असतील कोणी मंत्री असतील त्यांना तुरुणा टाकायला त्याचा वापर करायचा आज किती लोक तरुणामध्ये मागच्या सगळे सांगितलं होतं झारखंड ह्याचे राज्य आदिवासींचे राज्य आदिवासी मुख्यमंत्री आहे त्यांनी प्रधानमंत्र्यांचं टीका केली मोदी साहेबांचं आज स्थिती काय स्थिती आहे आज झारखंडच्या तुलनामध्ये तिथल्या मुख्यमंत्र्यांना टाकलंय दिल्लीची राजधानी देशाची तिथं मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अतिशय चांगलं काम करणार आरोग्याच्या क्षेत्रात त्याचं काम बघायला लोक येतात शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी क्रांती केली ते बघायला लोक येतात आणि असं चांगलं काम करणारा फक्त मोदी साहेबांच्या धोरणात चूक कुठे आहे ही त्यांनी दाखवली तसं वाचण केलं आज अरविंद केजरीवाल दिल्लीचा मुख्यमंत्री दिल्लीच्या जेलमध्ये आहे सत्ता याच्यासाठी वापरायची नसते हे लोक या ठिकाणी सत्तेवर आले लोकांचा पाठिंबा होता त्यांचं भगवत होतं आणि भागवत असलेल्या लोकांचा पाठिंबा असलेल्या या लोकांना आज जीवना चाचण्याच्या संबंधीचा निकाल घेतात याचा अर्थ हळूहळू आपण हुकूमशाही करत चाललेली आणि या देशामध्ये एकेकाळी इंग्रजांची हुकुमशाही दर्श पाकिस्तानमध्ये हुकुमशाही बांगलादेशमध्ये हुकुमशाही श्रीलंकेमध्ये हुकुमशाही पाहिजे कुठल्या परिस्थितीमध्ये या देशामध्ये लोकशाहीचं दर्शन करणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे आणि काही तर चालेल तर आम्ही हुकुमशाही या ठिकाणी आज हे सरकार हे मोदी सरकार त्यांना लोकांच्या अधिकाराच्या संबंधी व्यक्ति असणार नाही आता तुम्ही मला सांगा आपल्या राज्यामध्ये जिल्हा परिषद महत्त्वाची संस्था आहे विजयदादा अध्यक्ष होते सुरुवातीच्या काळामध्ये आज जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या झाल्यात का पंचायत समिती होती पंचायत समितीची निवडणूक झाली ग्रामपंचायत महत्वाची त्याची निवडणूक झाली या सगळ्या निवडणुका का होते त्या निवडणुका घ्यायच्या नाही लोकांचा अधिकार थांबवायचा उमेदवार लोकांच्या हातात सत्ता द्यायची आणि उर्जवाराने देशाचं राज्य करायचं ही संकल्पना मोदींची संकल्पना आहे गॅरंटी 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 सांगतात मोदींची गॅरंटी ही आहे लोकशाही संस्था उद्वारचं कर्जाचं संघी लोकांचा आधार संपवण्याच्या संबंधीचे आणि म्हणून त्या सगळ्याच्या संबंधात आपण जागो व्हावं आहे दुसऱ्या माझं काही क्षेत्र शेतीचं क्षेत्र काय शेतीचा धरण असतो एकदा मला त्यांनी सांगितलं की मला वारावृत्ती जाईल म्हणजे या काय विशेष काय काढलं त्यामध्ये शेती बघायची अरे काही लोकांची शेती बघितली चांगलं वर अगदी चांगल्यामुळे अभिनंदन केलं आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी निवडणुका आल्या आणि निवडणुकीला त्यांचा दौरा होता बारामती वगैरे भागात आणि आल्याच्या नंतर इतकं चौच काही भाषणं केली की या राज्याच्या शेतीचं वातावरण सरळ भावाने केलं या राज्याचं उसाचं वातावरण सरळ भावाने केलं सहा महिन्याच्या पुढे देशाच्या शेतीला नवा रस्ता दाखवायचं ऐतिहासिक काम सरळ फळाने केलं असं आहे सहा महिन्यात बदलले त्यामुळे त्यांचा भरोसा हा ठेवता येणार नाही मला श्री तुमच्या सांगितलं वासावरील आमची धडफ ही आहे की शेतीवाल्याच्या किमती वाढल्या पाहिजे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे त्याला जगाची वाजत शेत मिळाली पाहिजे तिचा माग परदेशात गेला पाहिजे ते साखर असो अन्य कुठल्या गोष्टी असो जगाची बाजार त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि ती ज्यावेळी मिळते त्यावेळी अर्थव्यवस्था सुद्धा असते आज तुमचा भाग हा फळदेशा दर विकला जातो त्याची किंमत ही परकीय चळनात मिळते आणि त्या चळणामुळे तुमच्या खिशात तुमच्या अकाउंटमध्ये अधिक पैसे येतात आणि म्हणून हे केलं पाहिजे मला अभिमान असतो तेव्हा लोकांचा एक दुसरी इंग्लंडला होतो आणि लंडनला गेल्याच्या नंतर तिथं जिव्हाने स्टोअरमध्ये गेलो आणि सहज फाटी असते की या भागामध्ये शेतीचा माल फक्त ठेवला जातो आणि तो शेतीचा माल ठेवणारा विभाग आहे तो जाऊन असं मला असतो मी गेलोच आहे ठिकाणी अतिशय चांगली केळी होती आणि त्या केळीवर लेबर होतं लहानचं आणि नाव काय घेतं जिल्हा सोलापूर आज आपल्या इंग्लंडमध्ये पाश्चिमाच्या देशामध्ये इंदापूर असेल मालशिया असेल पंढरपूर असेल महादा असेल करमाळा असेल या भागातल्या शेतकऱ्यांनी जी केळी शिकवली ती जगात जायला लागली हे आमच्या शेतकऱ्याचं भगवान आहे आणि असं काम करणाऱ्यांना प्रचार द्यायच्याऐवजी त्या निर्णयाचे बंद घालतात आणि हा निर्याचे निर्च बसंबंधीचा भाग आज या देशाचे प्रधानमंत्री करत आहे आणि म्हणून आपल्या मजाने सुचार करायचा जावा त्यांच्या हातात मुक्त सत्ता देणं हे देश हिताचं नाही आणि ते जर करायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीला जागो व्हावं लागेल निवडणुकीनं त्यांना वाजून ठेवावं लागेल तो so, निकाल आमच्या वचन अशा पद्धतीनं दावे पाहिजे की मोदी सत्य राहणार नाहीत आणि शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा बेरोजगार तरुणांचा आयावेळींचा दलितांचा आदिवासींचा हिताचा विचार करणारा जो संघटना असेल त्याच्या फातीची शक्ती उभी करायची आणि त्यांचा प्रतिनिधी येऊन आज धैर्यशील उभे झाली या ठिकाणी दिली आपण उद्याच्या निवडणुकीच्या दिवशी फार मोठ्या मताने त्यांना विजेट करा मला मी आता दर्डावरून आहे आणि याच्यानंतर मला दौंडला जायचे त्याच्यानंतर आणखी सात आणि त्यामुळं मी अधिक आपल्या सगळ्यांचं घेऊ इच्छित नाही एवढ्या उन्ह्यात सुद्धा